गोष्ट विचारायची होती. सध्या एक विषय जरा वादाचा वादाचा विषय चालू आहे. अ, मनुस्मृती आणि त्याचे श्लोक अभ्यासक्रमात घ्यायचे म्हणजे घेतलेत सरकारने, अ, मनाचे श्लोक वगैरे. सर मग बराच विरोध होताना दिसतोय त्याला. आणि हा आणि तुम तुम्ही जे लिहिलं होतं सोशल मीडियावर मनुस्मृतीबद्दल ते पण थोडं थोडं एक्सप्लेन करून सांगा सर, काय आहे खरंच हिंदूंचे हिंदूंसाठी आहे मनुस्मृती? बाबासाहेब आंबेडकरांनी ही मनुस्मृतीचं दहन केलं होतं, कितपत योग्य आहे त्याचा समावेश अभ्यासक्रमात घेणं, कारण सर्व धर्माचे लोक शिक्षण घेत असतात.
भारतामध्ये धर्माचा अभ्यास असणारे फक्त वैदिक लोक आहेत, हिंदू किंवा बौद्ध किंवा जैन धर्माचा अभ्यास करत नाहीत, हे त्यांचं दुर्दैव.
ओके.
ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की मनुस्मृती ही वैदिक धर्माच्या लोकांच्या जीवनाचं नियमन करण्यासाठी होती. आणि ठीक आहे, प्रत्येक धर्माचं आपापलं हे असतं ना, काय एक नियम पद्धती असतेच, काय करायचं काय नाही करायचं, काय करतं काय होईल, शिक्षा काय. परंतु त्याचा हिंदूंशी काय संबंध? आता बघ, मनुस्मृतीत पहिल्याच अध्यायात म्हटलंय की जे वेद मान्य करतात, वेदाचार पाळतात, त्यांच्यासाठी ही स्मृती सांगितलेली आहे. दुर्दैव हे की हे लोक पहिला अध्याय बघत नाहीत, दुसरा अध्याय बघत नाहीत, तिसरा अध्याय बघत नाहीत, चौथा अध्याय बघत नाहीत. डायरेक्ट फक्त शूद्र आणि स्त्रियांवर काय बंधन आहे तिथे येतात फक्त.
शूद्र आणि स्त्रियांवर बंधन आहे. ओके
ओके. आता हे शूद्र कोण? ज्यांना वेदांचा अधिकारच नाहीये. आता जर वेदांचाच अधिकार नाही तर स्मृती मान्य करायचं कारण काय आहे त्यांनी?
बरोबर.
लक्षात घे, अगदी मनुस्मृती सांगते की माझी स्मृती मनु सांगतो की ही वेद आणि वेदाचार पाळण्यासाठी आहे. आता जर मी किंवा तुम्ही वेदाचार पाळत नाही का वैदिक संस्कृतीशी किंवा धर्माशी संबंधच नाही, तर तुम्ही मला सांगा स्मृती सुद्धा तुम्हाला कशी लागू पडेल? नाही. आणि ती पडली पण नाही. उदाहरणार्थ उदाहरणार्थ देतो मी, नंद साम्राज्य म्हणजे इतिहासातलं नोंद मी बोलतोय, पौराणिक बोलत नाहीये. नंद साम्राज्य शूद्र म्हणजे वैदिक नव्हतं. मौर्य साम्राज्य शूद्र, सातवाहन साम्राज्य शूद्र, भारशिवनाथ शूद्र,
हम्म.
चोल शूद्र, ते पार महाराष्ट्रातले यादव साम्राज्य.
हम्म. हम्म.
बर तेच काय शिवाजी महाराजांना यांनी काय समजलं?
शूद्र.
बरोबर आहे.
हम्म.
मग जर तुमचा शूद्र म्हणजे काय, वेदांशी संबंध नाही.
हम्म. हम्म.
वेद वाचणं दूर, ऐकायचे सुद्धा नाहीये.
हम्म. हम्म.
मग तुम्ही वैदिक धर्माचे कसे
हम्म. खरं नाही.
असू शकता का? मग जर तुमचा वैदिक धर्माशी संबंधच नाही, त्या मनुस्मृतीत काय सांगितलं काय नाही सांगितलं,
हम्म. हम्म.
काय संबंध आहे आपला?
काय संबंध नाही. म्हणजे मनुस्मृती फक्त वैदिकांसाठी आहे, हिंदूंसाठी नाही. ते वैदिक धर्मासाठीचा ग्रंथ आहे. आणि हा, हा.
समजा असती समजा असती सगळ्यांना लागू, तर मनुस्मृतीला शूद्राने संपत्ती गोळा करायची नाही.
हम्म, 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 हम्म,
मी सांगतो, इतिहासापासून आपल्याला लाखो म्हणजे जातक कथा घे, पुराण घे किंवा जैनांनी लिहिलेल्या कथा घे, शूद्रांनी अमाप संपत्ती गोळा केली, नंबर वन.
हम्म, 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 हम्म,
दुसरी गोष्ट, त्यांना शिकायचा अधिकार नव्हता, म्हणजे लिहिणं वाचण्याचं असं आपण मूर्खासारखं मानतो बरं.
हम्म,
जर नव्हतं तर हालाच्या गाथा सप्तशतीमध्ये शेकडो कवींनी, आणि त्यात महिला पण आहेत बरं का, लक्षात घ्या, महिला पण आहेत, त्यांनी गीतं का लिहिली?
हम्म, हम्म, ओके, हम्म, हम्म,
ते जाऊ द्या, आपली महाराष्ट्रातील संत चळवळ, तुकाराम महाराज, नामदेव, चोखोबा, बहिणाबाई, सोयराबाई कोण होते?
हम्म, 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 हम्म. संत होते, शूद्र होते.
यांच्या दृष्टीने कोण होते? शूद्रच ना.
हम्म, शूद्र होते.
पण त्यांनी अभंग लिहिले की नाही लिहिले? म्हणजे त्यांना लिहिता येत होतं, वाचता येत होतं.
हम्म, हम्म,
बरं, याचे असंख्य पुरावे झाले.
हम्म,
काय माहिती गणेश,
हम्म,
ही पुरोगामी चळवळ ही अत्यंत बेवकूफ आहे.
हम्म,
ही अत्यंत, जसे वैदिक लोक मुसलमानाचा द्वेष करतात, या लोकांनी काय केलं माहितीये का, की आमच्यावर या लोकांनीच अन्याय केल्यामुळे आम्हाला वाचता येत नव्हतं, शिकता येत नव्हतं.
हम्म, हम्म,
आता गंमत सांगतो तुम्हाला.
हम्म,
मल्हारराव होळकर कोण होते? जाऊ द्या, मी अगदी स्पष्ट बोलतो.
हम्म, हम्म,
मल्हारराव होळकर धनगर, राणोजी शिंदे कोण होते? कुणबी.
हम्म, हम्म,
यासारखे बलाढ्य सरदारांनी स्वतःची सत्ता निर्माण केली होती. कोणाच्या काळात? पेशव्यांच्या काळात.
हम्म,
म्हणजे मनुस्मृती लागू असणाऱ्या किंवा आपण जे समजतो त्यांच्या काळामध्ये झाले की नाही झाले?
हम्म, हो झाले.
वास्तव की नाही? पवार घे धारचे,
हम्म,
तेही मराठा म्हणजे यांच्या दृष्टीने शूद्रच ना.
हो.
म्हणजे वैदिक नाही. शूद्र म्हणजे कोण? जे वैदिक धर्माचे नाही ते शूद्र असतात. एवढं साधं सिंपल आहे. अहिल्यादेवींनी राज्य चालवलं की नाही चालवलं?
हो.
बरं, कोणाच्या काळात? माधवराव पेशव्याच्या काळात, नानासाहेब पेशव्याच्या काळात, किंवा त्याच्यानंतर जो पेशवे आले असतील सवाई माधवराव वगैरे त्यांच्या काळात. आता वैदिक धर्मानुसार स्त्रीला राज्यावर बसता येत नाही. जर तो नियम जर लागू असता तर अहिल्यादेवींना बसता आला असतं का?
नाही. मल्हारराव होळकरांनी त्यांना सती जाण्यापासून हे केलं होतं.
नाही, तो भाग वेगळा, तो कम्प्लीट आपण सोडून देऊ.
बर.
माझं म्हणणं काय की वैदिक धर्मानुसार हे शक्य आहे काय? अहिल्यादेवी राज्यावर बसू शकतात का? एक विधवा, त्यात निपुत्रिक, म्हणजे त्यांचा मुलगा वारलेला, बसू शकते का?
वैदिक धर्मानुसार नाही.
बरोबर आहे. मग अहिल्यादेवींनी तो धर्म पाळला का नाही? बरं, ते जाऊ दे, अजून पुढे जाऊन सांगतो. विधवा विवाह वैदिक धर्मामध्ये मान्य नाही, परंतु हिंदू धर्मामध्ये म्हणजे बहुजन, आपण ज्याला बहुजन म्हणतो त्यांच्यामध्ये पाट लावून विवाह होते की नव्हते? आत्ता आत्तापर्यंत होते. बरोबर?
हो.
म्हणजे विधवा विवाह होता. स्त्रियांना समान अधिकार होते की नाही? होते. पण वैदिक धर्मामध्ये मात्र त्यांना केस मुंडून अंधाऱ्या खोलीत राहावं लागत होतं की नाही?
हो.
सावित्रीबाई फुलेंनी या ज्या विधवा बाया होत्या ब्राह्मणांच्या, म्हणजे वैदिक धर्माच्या, त्या गर्भार झाल्या, गरोदर, त्यांच्यासाठी प्रसूती गृह उघडलं की नाही?
हो हो.
आणि न्हाव्यांना न्हाव्यांना संप करायला लावला की विधवाचे केश वपन आम्ही करणार नाही म्हणून संप करायला लावला. म्हणजे हिंदू आणि वैदिक धर्मामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे.
हो, खरं आहे. बरं, आता एक सर बेसिक क्वेश्चन विचारतो मी. मनुस्मृती, मनु कोण व्यक्ती होता आणि त्यानं असं का लिहिलं, म्हणजे असा ग्रंथ का आला त्यावेळी?
पहिली गोष्ट
मनु मनु बद्दल सांगा सर.
सांगतो ना. एक तर मनु ही काल्पनिक व्यक्ती आहे.
Okay okay.
Okay. मनुस्मृती आणि दुसऱ्या तिसऱ्या शतकामध्ये ती काली गुप्त साम्राज्याने वैदिकांना राजाश्रय दिला. राजाश्रय मिळाल्यामुळे आपल्या धर्माचं नियमन करावं म्हणून वैदिकांनी वैदिकांसाठी स्मृती दिली. तुला गंमत माहितीये का?
आपण एवढी मनुस्मृती बोंबाबोंब करतो, खरी जास्त बोंबाबोंब ब्राह्मणांनी करायला पाहिजे, वैदिकांनीच करायला पाहिजे. का सांगतो, ब्राह्मणाने दूध जरी विकलं तर तो धर्मबाह्य होतो. ब्राह्मणाने तलवार पाहिली तरी तो धर्मबाह्य होतो बरं का. ब्राह्मणांवर एवढी जास्त बंधनं आहेत मनुस्मृती आपण फार त्या एक दोन टप्प्यामध्ये वाचतो फक्त, चौथ्या पाचव्या अध्यायानंतर. आधीचे अध्याय आपल्या डोक्याबाहेर जात का आपण वाचतच नाही. त्यांनी वैदिकांनाच एवढी कठोर बंधन घातली ती वैदिकांनी कधी पाळली नाही. वैदिकांनी सेवा नोकरी करायची नाही असं बंधन मनुस्मृतीत घातलंय. मग आज जे नोकरी करतात म्हणजे I S officer आहेत, एमपीएससी युपीएससी होऊन झालेले, त्यांना नोकऱ्या सोडून भिक्षुकी करावं लागेल. म्हणजे ब्राह्मणांना म्हणजे काय वैदिकांना सुद्धा मनुस्मृती काढीत की उपकारक नाही. माझं असं म्हणणं आहे मित्रा, उलट उलट म्हणणं आहे, प्रत्येकाने मनुस्मृती वाचलीच पाहिजे आणि संपूर्ण संपूर्ण आणि अनुवाद नाही,
ओरिजिनल
ओरिजिनल वाचली पाहिजे. की मनुस्मृती ब्राह्मणांवर काय बंधन घातली, क्षत्रियांवर काय बंधन घातली, वैश्यांवर काय घातले, आणि जे वैदिक नाही वैदिकेतर म्हणजे काफीर, मुस्लिम लोक कसे करतात, मुस्लिमेतर लोकांना काफीर म्हणतात ना, तसे वैदिक लोक जे वैदिक नाहीत त्यांना शूद्र म्हणायचे.
शूद्र
बरं ते शूद्र फक्त भारतीयांनाच नाही, कनिष्क असेल म्हणजे कुशाण, शक, हून यांना सुद्धा शूद्रांमध्ये जमा करायचे. आता विचार करा, कुशाणांचा धर्म जो काय असेल तो, शकांचा धर्म जो काय असेल तो, हुणांचा धर्म जो काय असेल तो, काहीतरी होता ना.
हो खरं.
पण वैदिकांच्या दृष्टीने ते शूद्र. म्हणजे शूद्र हा शब्द आहे ना, आपण जो अपमानास्पद घेतो तो काफीर म्हणून घेतला ना, म्हणजे तुलना करण्यासाठी
अवैदिक
की आपण वैदिकेतर आहोत, वैदिकेतर, अवैदिक नाही. निगेटिव्ह शब्द वापरत नाही आपण, वैदिकेतर आहोत, वैदिक धर्माशी आपला काडी इतका संबंध नाही.
Okay okay.
त्यामुळे मनुस्मृतीशी काडी इतका संबंध नाही.
बरं, आता एक गोष्ट सर, आता हे अभ्यासक्रमाला कोणते लोक श्लोक घेतले तिने, आणि त्यात दासबोधाचे पण श्लोक आहेत वाटतं, मनाचे श्लोक, म्हणजे काय नेमकं गोंधळ चालू आहे?
आता हे बघा, दासबोध लिहिणारा कोण आहे?
रामदास स्वामी.
रामदास स्वामी शब्द वापरू नका.
बर बर.
म्हणजे आपण काय करतो, उदात्तीकरण करतो नकळत.
ओके.
या माणसाचा शिवाजी महाराजा करतो अशी काडीतका संबंध नाही.
खरंय.
हा माणूस आदिलशहाच्या बरोबर यांनी मुस्लिम मुसलमानी अष्टक लिहिली, ज्याच्याबद्दल वैदिक बोलत नाहीत काहीच.
ज्या त्यांनी अल्ला भारी आहे, अल्ला आणि रामामध्ये काही फरक नाहीये वगैरे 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 लिहिलं, हे चांगली गोष्ट आहे ती. परंतु वैदिकांनी नेमकं ते दडवलं. म्हणजे मुस्लिम मुसलमानी अष्टक रामदास स्वामीची पूर्णपणे यांनी अक्षरशः जमिनीत गाडून टाकले. धुळ्याला जे विकार राजवाडे संशोधन गृह आहे तेथे याची प्रत उपलब्ध आहे. त्यानंतर अ रा कुलकर्णी यांनी मराठी आणि मराठ्यांचा इतिहास या पुस्तकात त्यातले अनेक अभंग किंवा ते अष्टक उतरवले. मी फेसबुकवर बऱ्याचदा ती अष्टक टाकली होती.
हे कसं आहे सर, ते थोडस भावनिकतेशी धरून बसतात. जर विरोध केला ना, असं चवताळल्यासारखं त्यांची भाषा बनते की रामदास स्वामींची भेट झाली नाही वगैरे असं सांगितलं ना, रामदासांची भेट झाली नाही किंवा आता राज्याभिषेक झाला, शिवाजी महाराजांना एवढा विरोध झाला राज्याभिषेकासाठी, त्यावेळी कुठं होते हे? त्यांनी काहीच म्हणजे प्रतिक्रियाच नाही, त्यांचा संबंधच नाही की. आणि तुम्ही गुरुस्थानी मानता, राज्याभिषेकाला ब्राह्मणांकडून विरोध होतो तेव्हा का प्रतिक्रिया दिली नाही रामदासांनी?
वैदिकांचा एकच प्रॉब्लेम आहे, त्यांच्याकडे एकही महान माणूस नाही. एकही महान माणूस नाही, जे आहे ते भाकड आहेत. अपवाद आहेत एक दोन, म्हणजे आर्यभटासारखे जे सायंटिफिक संशोधन करत होते असे अपवाद आहेत, म्हणजे त्याच्यावर काही नाही, कारण आपण निरपेक्ष बघतो. परंतु रामदासाचा शिवाजी महाराजांशी काही संबंध नाही, कारण रामदासांचाच पत्र आहे की बहुत देशी तुमच्या देशी वास्तव्य केले परंतु वर्तमान नाही घेतले, क्षमा केली पाहिजे. हे पत्र कधीच आहे? राज्याभिषेकानंतरच आहे. याचा अर्थ काय होतो, यांची कधी प्रत्यक्ष भेट झाली नव्हती, राज्याभिषेक संबंध नाही, गुरु असण्याशी तर काडीत का संबंध नाही. रामदास वैदिकांना प्रिय वाटत असेल तर त्याच्या त्याच्या ठिकाणी ठीक आहे, त्यांना काय वाटू देत, प्रिय वाटू देत आणि प्रिय वाटावं त्यांना. मुस्लिमांना अल्ला प्रिय वाटतो, वैदिकांना हे प्रिय वाटतो, म्हणजे रामदास असो किंवा अजून कोणी असो, हरकत नाही, हरकत नाही. परंतु शिवाजी महाराजांवर मालकी सांगायचा ज्यावेळेस प्रयत्न होतो, का हिंदू धर्मावर मालकी सांगायचा ज्यावेळेस प्रयत्न होतो, त्यावेळेस प्राणपणाने विरोध केला जाईल. मी तर आज लिहिलंय की नुसती मनुस्मृती का स्मृत्या नाही, वेद सुद्धा जाळून टाकले पाहिजे. कारण त्या स्मृत्या कोणाला आधारित आहेत? वेदांवर. आणि तुम्ही तुम्ही पाळा, तुम्ही वैदिक आहात, वैदिक धर्माचे आहात, म्हणजे ख्रिश्चनांनी बायबल पाळलं चालतं ना, मुस्लिमांनी कुराण पाळलं चालतं, तुम्ही तुमचे वेद पाळा,
दुसऱ्यांवर
पण जर आमच्यावर लादाल तर आम्ही जाळून टाकू.
खरं आहे सर. तुम्ही वेदांना विरोध केला होता इथं कुठं ते पुरोसुक्त जे असतं मंत्र, पंढरपूरमध्ये येऊन तुम्ही सांगितलं होतं की हे मंत्र इथं वाचू नका म्हणून, बातमी होती, मी वाचलं होतं मागं.
कारण विषमतेचं तत्वज्ञान हे वेदात आलंय, लक्षात घे. फक्त पुरोसुक्त नाही, पुरोसुक्त हा तर अर्क आहे, पण संपूर्ण वेदामध्ये द्वेष, तिरस्कार, हिंसा कुराणमध्ये नसेल तेवढी वेदांमध्ये आहे.
विषमता तर खूप आहे,
बरोबर ना? मग ज्याने पाळावायचंय त्यांनी पाळावं, आपला त्याला विरोध नाही. परंतु जर कुणी आमच्यावर लादू पाहिजे आणि पंढरपूरला पुरोसुक्त थांबलंच पाहिजे.
खरं आहे सर. ठीक आहे सर, असंच काही थोडं चर्चा करण्यासारखं असेल तर आपण चर्चा करत राहू, थोड्याशा कन्सेप्ट क्लिअर होतात.
येस.
ठीक आहे सर.